अखेर जुळेवाडीच्या गोसावी समाजाचे आमरण उपोषण. गोसावी समाज स्वाभिमानी जोगी गोसावी जमात अध्यक्ष उदयदादा घाडगे यांच्या ग्वाहीने उपोषण मागे. उदयदादा घाडगे यांनी त्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिल्यानंतरच गोसावी समाजाने उपोषण मागे घेतले. उपोषणकर्ता संदेश बबन जाधव गोसावी उदयदादावर माझ्यावर पूर्ण विश्वास असल्यामुळे ते आम्हाला न्याय मिळवून देतील. त्यांच्या सांगण्यानुसार मी उपोषण मागे घेत आहे. सलग पाच व दिवस उपोषण सुरू होते. उपोषणकर्ता संदेश बबन जाधव यांची प्रकृती आतील अति खालावली होती. उदयदादा घाडगे यांनी उपोषण मागे घेण्यास भाग पाडले. घटनास्थळी पलूस तहसीलदार मॅडम यांनी भेट देऊन समस्त उपोषणकर्ते व समाजाचे ज्येष्ठ नेते उदयदादा घाडगे यांना समक्ष भेटून घटनास्थळी समक्ष भेटून बावीस फूट रस्ता हा तुम्हालाही रस्ता कायमस्वरूपी खुला राहील असे आश्वासन दिल्यानंतर दादा घाडगे यांनी आश्वासन दिल्यानंतर सोडण्यात आले. संदेश बबन जाधव जुळेवाडी व तसेच त्यांच्या कुटुंबियांनी सलग पाच दिवस केले होते तेथे उपोषण. त्यांच्या राहत्या घरातील लोकांनी राजकीय द्वेषापोटी घरासमोर कोणतेही कारण नसताना कंपाऊंड मारून त्यांना बंदिस्त केले होते. त्या कारणासाठी व आम्हाला रस्ता मिळावा यासाठी कुटुंबियांनी आमरण उपोषण केले होते. जुळेवाडी येथे संदेश बबन जाधव यांच्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाविरुद्ध महाराष्ट्र वेगवेगळ्या ठिकाणी गोसावी समाज एकत्र होऊन शेकडो संख्येने उपस्थित होता. हे लक्षात घेऊन पोलीस त पोलिसांच्या सहकार्याने तहसीलदार मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन बावीस फूट श शाळेतून तुम्हाला रस्ता खुला करण्यात येईल व ती ये जा करण्यासाठी कोणी अटकाव करणार नाही असे आश्वासन दिल्यानंतरच उदयदादा घाडगे स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या विनंतीला मान देऊन उपोषण मागे घेण्यात आले. नारळ पाणी देऊन उपोषण सोडण्यात आले.
आहेच की.
अतिक्रमण
हा, आता विषय काय आहे
हा,
काढायचं नाही पण मॅडम
तुमचा?
वाटच बंद करून टाकल्या, लोक येणार जाणार कुठं
रस्ता खुला आहे.
नाही, विषय काय आहे तुमचा?
सांगा.
रस्ता
वाट वाटच नाही, कंपाऊंड मारून टाकल्यात.
घरासमोरून नाही, रस्ता पाहिजे तुम्हाला, बरोबर ना? मग मी काल स्वतः बघून आले, जे मेन गेट आहे तिथेही रस्ता आहे आणि मागच्या साईडला जे गेट आहे छोटं तिथेही आहे. मेन गेटला तर गेट पण नाहीये, खुलाच आहे तो रस्ता. दवाखान्यात कुठलीही गाडी अवेलेबल, इथेही गाडी येणार आहे.
अहो, शाळेत शाळेत कसे, शाळेत उद्या कुठं जायचं?
नाही नाही, ते कसं तुम्ही अडवून करता, ते काय अर्थ रस्ता नसता तर वेगळी गोष्ट होती, रस्ता नसता तर वेगळी गोष्ट.
हे बुरुंगवाडीचा भाग आहे तो, बुरुंगवाडीचं तिथे त्यांनी कंपाऊंड मारायचा अधिकार.
रस्ता अजिबात नसता तर वेगळी गोष्ट होती, बरोबर?
मॅडम, तुम्ही रस्ता मध्ये द्यायला लागला कुठून?
हा,
जुळवाडी शाळेतून द्यायला लागला.
मी रस्ता देणारी कोण आहे? रस्ता देण्याचा प्रश्नच येत नाहीये तिथं. त्यांची गायरानाची जमीन आहे, बरोबर ती, आणि तिथं शाळा आहे, बरोबर?
बरोबर.
त्या शाळेचं जे अं, प्रशासन आहे त्यांनी मान्य केलं आम्हाला इथं जाऊ देत म्हणून, मग तुम्हाला काय अडचण आहे?
हा, मग त्यांनी शाळेत लिहून देऊ द्या.
ते जाऊ दे मॅडम, यांना काय अडचण नाही.
मग हा.
तो सुद्धा रस्ता त्यांना जर कायमस्वरूपी दिला.
तुम्हाला लिहून देण्याचं काय काय तुम्हाला अडवलंय का त्यांनी अजून?
अडवलेच
मग रिकामाच आहे रस्ता,
अडवलं, बंदच करून टाकलंय ना.
अडवलेच की सकाळी.
अडवलेला नाहीये, पुढं खुला आहे.
अहो, सकाळी इथं येऊन झालाय तुमच्या इथं पोलीस
हे बघा,
गेटच्या समोर तिथं आणून
अधिकारी.
ऐका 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 एक मिनिट, ऐका एक मिनिट.
ठेवलेत त्यांनी.
काल तुमचे भाऊ, वडील वगैरे सगळे तिथे होते. त्यांच्या समोर सांगितलेल्या लोकांनी की आम्ही रस्ता अडवलेला नाही आणि अडवतही नाहीये, त्यामुळे ते तिथनं येऊन जाऊन करू शकतात.
की तसं तुमच्या समोर म्हणते ते, तुमच्या समोर म्हणते ना
तुमच्या
सांगणार की मॅडम.
ते.
भाऊ आणि वडील यांनाही मान्य झालं ती गोष्ट.
बरं मॅडम, तुमच्या समोर सांगणार ते.
तुमच्या समोर ते म्हणतात.
अहो, त्यांना काय?
मी भाऊच आहे त्यांचा.
तुम्ही काल ऍक्सेप्ट केलं का नाही सगळ्या गोष्टी?
मी का मी ऍक्सेप्ट केलं. मी मी तुम्हाला काय म्हणत होतो, इथनंच रस्ता पाहिजे आपल्याला.
मी तेवढ्यासाठी प्रश्न विचारले तुम्हाला, बरोबर आहे? पण त्याच्यानंतर तुम्ही मान्य झाला की बाबा चालेल आपण इकडून जाऊया.
हा. नाही नाही, मी मान्य झालं. मला मी जुळवाडीत कसं जाईन?
हे बघा, ऐका, रस्ता उपलब्ध आहे आणि अतिक्रमित जागा आहे तुमची, बरोबर? मला रस्ता देय कधी होतो? जेव्हा बाबा शेतीला अडथळा करतोय कोण किंवा शेतीमध्ये जायला रस्ता नाहीये, त्या ठिकाणी मी रस्ता द्यायला मी माझी मी हे आहे, हे तुम्हाला तुम्हाला
पण आम्हाला रस्त्याची मागणी काय, आम्ही डांबरीकरण करून नाही किंवा काय नाही, आम्हाला फक्त घरापुढे जाळी निघाली पाहिजे.
हा, तेवढी.
आम्हाला रस्ता करू नको आहे, आम्हाला घरापुढली जाळी निघाली म्हणजे बस झाले.
मी हे बघा, तुम्हाला पर्यायी रस्ता एक तर मुळात मुळात एक तर आहे ना ती आहे ती तुमची काय म्हणतात अतिक्रमित जागा आहे, बरोबर आहे? मग अतिक्रमित आता समजा मला एखाद्याचा अर्ज आला, त्या संबंधित व्यक्तीची जमीन असेल आणि त्या जमिनीतनं बाबा त्याला जायला रस्ता नसेल तिथं त्याच्या शेतामध्ये जायला, तर तो मला अधिकार आहे बाबा रस्ता खुला करून द्यायचा की नव्यानं रस्ता द्यायचा.
बरं बरं मॅडम, ते आता मग तुम्हीच परवानगी दिली का?
परंतु इथं हा प्रश्न
ते कंपाऊंड घालायला परवानगी तुम्ही दिली का?
नाही, ते संपूर्ण ऐका.
नाही हां
आता एक गोष्ट, अतिक्रमण काढणे, जागा मालकी कुणाची आहे ती?
हां
गायरान आहे.
जाय.
गायरान कुणाच्या अखत्यारीत आलं? ग्रामपंचायतीच्या. ग्रामपंचायतीला अधिकार असतोय किंवा पंचायत समितीला त्यांच्याप्रमाणे त्यांना सूचना देण्याचा अधिकार असतो. ग्रामपंचायत हे अतिक्रमण काढू शकते, बरोबर? तिथं माझा अतिक्रमण काढण्याचा माझा स्वतःचा आधी रोल येत नाहीये, त्याचे अधिकार मुळात ग्रामपंचायतीला आहेत, त्यामुळे हा पूर्णतः विषय अतिक्रमण काढण्याचा पंचायत समितीचा आहे.
बरं मॅडम, आम्ही आता उपोषणाला बसणार म्हणून आम्ही तुमच्याकडे प्रत्येक तुमच्या पंचायत समिती, तहसीलदार, परत ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन हे आम्ही तुम्हाला पत्रव्यवहार.
पण एमडीओ पण साहेब येईल. काय उपयोग?
तर आपण करू शकतो. या त्यांनी आता पाहिजे लाईट बिल परत वादविवाद झाला.